नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव दुपार नंतरचे, म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मेकर आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. चोपडा आवक सहा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे अकरा, सर्वतंत्र छत्तीसशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. चिखली आवक तीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सर्वतंत्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वतंत्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.